आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. राज्यात महायुतीचे सरकार असले तरी सत्ताधारी पक्षांतील अंतर्गत वाद आता उघडपणे समोर येऊ लागले आहेत. भाजप नेते आणि माजी मंत्री गणेश नाईक यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे शिवसेना शिंदे गट आक्रमक झाली आहे. भाजपने परवानगी दिली तर त्यांचे नामोनिशाण मिटवू, या नाईकांच्या विधानावर शिंदे सेनेतील नेत्यांनी तीव्र प्रतिक्रिया दिल्या असून नवी मुंबईसह राज्यातील राजकीय वातावरण तापले आहे.
भारतीय जनता पक्षाने आता परवानगी दिली ना, ते ह्यांचे नामोनिशान साफ करून टाकावं, हे मी आज परत बोलतो. फक्त काय, आम्ही भारतीय जनता पक्ष शिस्तीचा पक्ष आहे म्हणून आम्ही ते आदेश मानतो.
गणेश नाईकांच्या या विधानावर उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांनी स्पष्ट शब्दात इशारा दिला. पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले, राजकारणात कोणालाही कमी लेखू नये. संपवण्याची भाषा करणाऱ्यांना हे लक्षात ठेवायला हवे की समोरचे हाताची घडी घालून बसलेले नाहीत. आमच्या नेतृत्वावर अशा प्रकारे टीका झाली तर आम्हीही योग्य वेळी उत्तर देऊ. दरम्यान शिवसेना नेते संजय शिरसाट यांनीही नाईकांच्या विधानावर संताप व्यक्त केला.
असं पुन्हा वक्तव्य त्यांनी केलं.
नाही, गणेश नाईकचं थोडं जास्त होत चाललेलं आहे. दरवेळेला आव्हानाची भाषा करणाऱ्यांनी पहिले आपण थोडं डोकं ठिकाणावर ठेवा. एकनाथ शिंदे साहेबांमुळे सत्तेत आले हे विसरू नका. आणि कुणाला साफ करण्याची कुणाला भाषा करताय? हे काय नवी मुंबईचे डोंगर आहेत का काय साफ व्हायला? का तिथलची रेतीचं खदान आहे साफ करायला? आम्ही हिमतीने आणि जिद्दीने उभे राहणारे लोक आहोत. देवेंद्र फडणवीस साहेबाकडून काय तुम्हाला घ्यायचा आदेश तो घ्या ना, पण वारंवार बोलून तुम्हाला असं वाटत असेल की नाही आम्ही काहीतरी आहोत, ही समजण्याची चूक करू नका. आम्ही ऐकतो याचा अर्थ असा होत नाही की आम्हाला काही कळत नाही. महायुतीचा धर्म आम्ही पाळायचा आणि तुम्ही बोलायचं, हे आता सहन होणार नाहीये. मी सुद्धा मुख्यमंत्री साहेबाला बोलणार आहे. हे दरवेळेला जे चाललंय ना, आम्ही साफ करून टाकू, आम्ही हे उखडून टाकू, आम्ही ते फेकून देऊ, कुणासाठी ही भाषा करताय तुम्ही? अरे आम्ही जे काही त्याग केलाय ना त्याच्यामुळे ही सत्ता आहे दिसते आज. एकनाथ शिंदे साहेबाला एकदम हलक्यात घ्यायचा प्रयत्न तुम्ही करू नका. तुमची काय एवढी जर काही ताकद वगैरे असेल तर कारण सांगा देवेंद्र फडणवीस साहेबांना, घेऊन टाका एकदाचा काय निर्णय घ्यायचा तो. परंतु वारंवार बोलून वारंवार दिसून साफ करून टाकू, संपवून टाकू, काय कशाला ही भाषा पाहिजे तुमची?
बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.